हॅलो एव्हरीवन, सो ही आहे आमच्या सुट्टीच्या दिवसाची मॉर्निंग. सो तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल मी काय काय बनवलं आहे. So it's so interesting and so tempting, बरोबर ना? सो आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आत्ताच स्टार्टिंगला तुम्ही बघत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, परत सांगते, सबस्क्राईब करूनच जायचं. ओके, सो आमची ही मॉर्निंग होती सुट्टीची. सो आम्ही डिसाईड केलं आता श्रावण संपला आहे. आम्ही काय सगळ्यांनीच डिसाईड केलं आहे ॲक्च्युली की श्रावण संपला आहे. सो आता तर नॉनव्हेजवरती मस्त तावा मारायचा आहे. तर चिकन नव्हतं खायचं. सो आला आम्ही ना हे कोलंबी आणली, कोलबी प्रॉन्स. सो हे मी असं डिफरंट डिफरंट साईडला का ठेवलं आहे, कारण आधी आम्ही घेतली ना कोलबी, आयडिया नसल्यामुळे जास्त ना ती छोटी होती आणि नंतर मग आम्हाला असं वाटलं थोडं अजून घ्यायला पाहिजे, म्हणून ती दुसरीवाली थोडीशी मोठी घेतली. सो मी मोठी जी होती फ्राय करणार होती आणि छोटी होती ती ग्रेव्हीमध्ये करणार होती, जे की तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये बघितलात. सो जास्त काही नाही केलं आहे मी. मी काय केलं आहे आपल्या आणि इकडे मच्छी मार्केटमध्ये आहे ना ती कोलबी सोलून सोलून बोलते सॉरी, <laughs> म्हणजे क्लीन व्यवस्थित करूनच देतात. फक्त घरी आल्यावरती ना मला त्याचे ना ते थोडे थोडे धागे काढायला लागले, कारण त्यांनी एकदम व्यवस्थित नव्हतं करून दिलं. सो थोडंसे एफर्ट्स घ्यावेच लागले. सो मी ते व्यवस्थित धागे वगैरे त्याचे काढून घेतले, मस्तपैकी दोन तीन वेळा धुवून घेतली. त्याच्यानंतर ना मग मी आलं लसूण, आपली कोथिंबीर, मिरची यांची मस्त पेस्ट करून घेतली. आणि पेस्ट करून झाल्यानंतर आहे ना कोलबी होती जी मला फ्राय करायची होती <clears throat> sorry, आणि जी हे ग्रेव्ही बनवायची होती. सो मॅरिनेट करण्यासाठी आहे ना मी फर्स्ट ऑफ ऑल कोलबीमध्ये आपली जी पेस्ट बनवली होती ह्याची आलं लसूण कोथिंबीर मिरची, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढी तुम्ही मिरची त्यात टाकू शकता. खूप जास्त स्पायसेस हवे तर तुम्ही तसं टाकू शकता. त्याच्यानंतर मग मी ती पेस्ट बनवली, ती दोन्ही ह्यांना लावून घेतली व्यवस्थित एकदम आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. थोडंसं ना ह्याच्या जे फ्राय करणार होती ना मी बेसनचं वगैरे करणार नव्हती, कारण ते असंच नॉर्मली खूप छान लागतं. सो मॅरिनेट करताना मी पहिलं आलं लसूण का ह्याचं आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली. त्याच्यानंतर आपल्या घरचे मसाले सगळे, हळद, गरम मसाला, आपला एव्हरेस्टचा मसाला तो तर फेवरेट आहे माझा, तुमचा पण असेल कदाचित, तो टाकला आणि मीठ वगैरे टाकला आणि हा लिंबू पिळला. लिंबू हे खूप स्पेशल असतं ह्याच्या मच्छी वगैरे बनवण्यात, कारण त्याचं टेस्ट वेगळीच लागते चटपटी. सो तो पिळून घेतला आणि सगळं मिक्स करून आहे ना पंधरा वीस मिनटासाठी <clears throat> मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि हां, बाय the way, ही माझ्या लहान बहिणीची रेसिपी आहे. तिने स्पेशली सांगितलं आहे कसं बनवायचं आहे ते, सो तुम्ही तसं ट्राय करत होती. ते मॅरिनेट करून ठेवायला दिल्या आणि नंतर मग मी कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी भाजून घेतलं आणि त्याची पण मी पेस्ट करून घेतली. आणि त्याच्यात ना मी गरम मसाले पण टाकलेले, आपला खडा मसाला असतो ना, लवंग, दालचिनी, काळी मिरी, ते सगळं टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित भाजून घेतलं आणि त्याची पेस्ट बनवली. त्याच्यानंतर मग भाकऱ्या करायच्या होत्या म्हणून मी त्या भाकऱ्या पहिला करून घेतल्या, कारण ना भाकऱ्यांचा थोडा पसारा होतो आपण नॉर्मल करायला गेलो की. सो थापताना जरा जास्त पीठ उ उडतं, <laughs> नॉर्मली उडतंच, तुम्ही बघितलं आता आजूबाजूला थोडंसं उडालेलं आहे. सो मी लाटण्यानेच पटापट करून घेतल्या त्या, थापायला जरा जास्त वेळ जाईल म्हणून. मग त्याच्यानंतर मग त्यात माझ्या झाल्या भाकऱ्या करून मस्तपैकी. पहिल्या भाकऱ्या का करून घेतल्या, कारण कोलबी तर आपण नॉर्मल फ्राय करून ती लगेच शिजते, पण भाकऱ्या करायला वेळ जातो म्हणून पहिलं ते आवरून घेतलं, नंतर पसारा व्हायला नको म्हणून. सो इथे माझ्या भाकऱ्या झालेल्या, किचन थोडं क्लीन झालंच होतं, याची पेस्ट पण माझी मस्त बनवून झालेली. त्यानंतर मी काय केलं, कोलबी जी मॅरिनेट करायला ठेवून दिलेली ना ती पहिली मी फ्राय करून घेतले, म्हणजे एक एका साईडला त्याच तव्यावरती ज्या तव्यावरती भाकऱ्या केलेल्या, आणि जी फ्राय करणार होती ती एका तव्यात मग टाकून मी फ्राय करायला लागली. आणि दुसऱ्या साईडला मग कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण का कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला ना, त्याच कढईमध्ये मग मी जी आपण ग्रेव्ही करणार होतो त्याची पण प्रॉन्स फ्राय करून घेतले. सो ते व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आहे ना मग ती जी आपण पेस्ट बनवले ह्याची कांदा आणि टोमॅटो आणि गरम मसाल्याची, ती डायरेक्ट तेलामध्ये टाकली. त्याच्यानंतर मग जे आपले प्रॉन्स होते फ्राय केलेले ते टाकले आणि वरतून तुम्हाला चवीनुसार जेवढं मीठ टाकले आणि मस्त शिजवून दिले. म्हणजे दोन्ही डिश एकदम मस्त रेडी झालेल्या. आम्ही पोट भरून जेवलो. तुम्ही मला सांगा की तुमचा माझा हा व्लॉग सॉरी कसा वाटला तुम्हाला, आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हे व्लॉग असे पूर्ण बघायला आवडतील का. मी नक्की ट्राय करेन की पूर्ण जेवण दाखवत जाईन. त्यानंतर राईस तो बनता है, ग्रेव्ही येतो. सो मग इथे ना मी हे केलं, राईस मांडून घेतला प्लेनवाला, कारण ग्रेव्हीसोबत भाकरी वगैरे तर आहेच, पण राईस पण लागतोच ना, कोकणी आहे शेवटीला, सो ते लागणारच. सो मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि हातासरशी मी बाकी सगळीची कामं पण आवरत होती पटापट पटापट, म्हणजे एकदम बर्डन नाही पडत नंतर भांडी घासण्याचं किंवा काय. सो तुम्ही पण असंच साईड बाय साईड पटापट सगळं आवरता का, किंवा तुमची टेक्निक कशी आहे प्रॉन्स वगैरे बनवायची, किंवा प्रॉन्स फ्राय जसं करतात, मला नक्की शेअर करा. म्हणजे मला जर जमत असेल तर मी ती पण नक्की ट्राय करेन. सो इथे माझी बघा मस्तपैकी ना ग्रेव्ही पण तुम्ही बघू शकता, मस्त यम्मी यम्मी दिसत होती एकदम. तिला जास्त नाही कारण प्रॉन्स फ्राय करून घेतलेले, सो जास्तीत जास्त दहा मिनटं मी शिजवून घेतली. वरतून मस्तपैकी जास्तीत कोथिंबीर टाकली, पण कोथिंबीरने चव खूप भारी येते.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा, कारण तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा मी अजून अजून छान छान व्हिडिओज बनवू शकते, डेली व्लॉगिंग करू शकते. मला प्लीज सपोर्ट करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेवढं जेवे जमेल.